जेव्हा मी आंघोळ करून बाहेर यायचे तेव्हा माझे सासरे मला पाहून अचानक घाबरायचे आणि बेशुद्ध पडायचे. मग माझ्या सासूच्या चेहऱ्यावर संतापाची छटा उमटायची आणि त्या म्हणायच्या, जेव्हापासून ही अपशकुनी या घरात आली आहे तेव्हापासून घराची शांतीच नष्ट झाली आहे. मला हे सगळं खूप विचित्र वाटायचं. शेवटी माझे सासरे मला पाहून बेशुद्ध का पडतात हे कोडं काही उलगडतच नव्हतं. एक दिवस तर सासऱ्यांनी कमालच केली. मी त्यांना पोळ्या देण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले आणि मी जे काही पाहिलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सासरे खोलीत टीव्ही पाहत बसले होते. माझं लक्ष वारंवार त्यांच्या दिशेने जात होतं. मनात आलं की सगळं सोडून नवऱ्यासोबत बसावं, पण तसं करणं शक्य नव्हतं. कसं बसं मी घरकाम पूर्ण केलं आणि मग अंघोळ करून नवीन सूट घालून नवऱ्याजवळ जाऊन बसले. सासरे आजही मला विचित्र नजरेने पाहत होते, पण मी त्याकडे दुर्लक्ष करून नवऱ्यासमोर बसले. श्रेयश माझ्याकडे पाहून म्हणाला, योगिता, तुला माहीत आहे ना की मी फक्त दोन दिवसांसाठी आलोय, पण तुझं लक्षच नाही. मी म्हणाले, घरातली कामही आहेत ना, नाही तर मामांजींचा स्वभाव माहीतच आहे, क्षणात रागावतील. तो हसला आणि माझा हात त्याने धरला. काहीतरी बोलणार होता तेवढ्यात बाहेरून गोंधळ ऐकू आला. श्रेयशने पटकन माझा हात सोडला आणि बाहेर धावत गेला. मीही त्याच्या मागोमाग गेले. माझ्या सासूच्या रडण्याचा आवाज संपूर्ण परिसरात घुमत होता. सासरे अंथरुणावर माशासारखे तडफडत होते. दीपक घाबरून म्हणाला, आई, बाबांना काय झालंय? सासू काही बोललीच नाही. तिने फक्त मान हलवली. श्रेयसने गाडी काढली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. मी गोंधळून गेले होते. काय करावं काय नाही काहीच कळत नव्हतं. मी सासूला धीर द्यायला तिच्या जवळ गेले आणि तिला मिठी मारली, पण तिने माझा हात झटकून टाकला आणि संतापाने माझ्याकडे पाहून निघून गेली. माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. मी हताश होऊन खोलीत जाऊन बसले. श्रेयस दोन दिवसांसाठी घरी आले होते. त्यांच्यासोबत वेळ घालवायचा होता, पण सासऱ्यांची तब्येत बिघडल्यामुळे सगळं काही बिघडलं. रात्री उशिरा श्रेयसचा फोन आला. तो दमलेला वाटत होता आणि म्हणाला, तू निवांत झोपून घे, बाबांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे, आता आम्हाला सकाळीच डिस्चार्ज मिळेल. आधीच मन उदास होतं आणि हे ऐकून तर अजूनच निराशा वाटू लागली. रात्री किती वेळ रडत होते कळलंच नाही. सकाळी जाग आली तेव्हा श्रेयस माझ्या शेजारी झोपला होता. मी पटकन उठले, तोंड धुतलं आणि बाहेर आले. माझे सासरे समोर बसले होते. ते एकदम ठणठणीत वाटत होते. काल त्यांची तब्येत एवढी बिघडली होती, पण आज काहीच झालं नाही असं वाटत होतं. मी त्यांच्या जवळ जाऊन विचारलं, बाबा, आता कसं वाटतंय तुम्हाला? तर ते म्हणाले, योगिता, आता मी पूर्ण बरा झालो आहे. मी शांतपणे उठले आणि घरकामात गुंतले. दुपारी श्रेयस उठला. मी त्याच्याजवळ बसून विचारलं, तुझ्यासाठी जेवण आणू का? तो खूप व्यस्त वाटत होता. म्हणाला, नाही, आता नको, मला एका महत्वाच्या कामासाठी बाहेर जावं लागेल, परत यायला उशीर होईल. एवढं बोलून त्याने चष्मा आणि गाडीच्या किल्ल्या घेतल्या आणि बाहेर निघून गेला.
माझ्या मनात खूप विचार सुरू झाले. काय करावं काहीच कळत नव्हतं. संध्याकाळी मात्र एक वेगळाच शांततेचा अनुभव आला. असं वाटत होतं जणू परमेश्वरच सांगत आहेत, माझ्या भक्ता काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. मी पटकन उठले आणि पूजा सुरू केली. मी देवाला साकडं घातलं आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पूजा संपल्यानंतर जसं सकाळी ईश्वराने मला आधारच दिला होता तसाच शांतीचा अनुभव मला आला. मी निर्धास्त मनाने स्वयंपाक करायला लागले. एवढ्यात श्रेयसही घरी आला आणि त्यांच्याजवळ मी जाऊन बसले. त्यांनी माझ्या हातात एक सुंदरशी साडी ठेवली आणि म्हणाले, बाजारात एका कामासाठी गेलो होतो, ही साडी दिसली, आवडली म्हणून तुझ्यासाठी घेतली. आता पटकन फ्रेश होऊन ही साडी घाल आणि परत ये. आजची रात्र फक्त आपली आहे. मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे आणि खूप काही ऐकायचंही आहे. ही सुंदर साडी पाहून मी आनंदाने हवेत उडत असल्यासारखी वाटू लागलं. मी पटकन उठले, आंघोळ केली आणि साडी नेसून श्रेयसजवळ गेले. पण दुर्दैवाने आजही मी आंघोळ करून बाहेर येताच माझ्या सासऱ्यांची नजर माझ्यावर पडली आणि मी श्रेयसजवळ बसले. तेव्हा त्यांनी हसत विचारलं, बरं सांग, आजचा दिवस कसा गेला? मी हसले आणि म्हणाले, बस ठीकच गेला. अजून मी बोलत असतानाच बाहेरून गोंधळाचा आवाज यायला लागला. श्रेयस पटकन उठले आणि बाहेर गेले. मी निराश होऊन तिथेच थांबले. थोड्या वेळाने बाहेर गेले तर पाहते सासरे पुन्हा तडपडत होते. श्रेयस घाबरलेला दिसत होता. तेवढ्यात सासू पुढे आली आणि संतापाने म्हणाली, श्रेयस, तुझी बायको अपशकुनी आहे. हिच्यामुळेच घरातली शांतता उद्ध्वस्त झाली आहे. घरातलं वातावरण खराब करून ठेवलंय हिने. अजूनही वेळ गेली नाही. तिला आत्ताच्या आत्ता घटस्फोट दे. श्रेयसने आश्चर्याने आईकडे पाहिलं. मग त्यांनी वडिलांना उचललं आणि गाडीत टाकलं आणि हॉस्पिटलला घेऊन गेले. माझी सासू मला संतापाने घुरघुरत पाहत राहिली. मी घाबरून माझ्या खोलीत परत आले. थोड्या वेळाने श्रेयसचा मला फोन आला. आज पुन्हा हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल. मी काहीच न बोलता फोन कट केला. आमच्या लग्नाला एकच महिना झाला होता, पण आम्ही आजवर एकत्र बसून मनमोकळं बोलू शकलो नव्हतो. ज्या क्षणी मी सासरी आले होते त्या दिवशीच सासऱ्यांचा अपघात झाला होता. मग श्रेयसच्या बॉसला हार्ट अटॅक आला आणि त्याला कंपनीत परत जावं लागलं. आजवर आम्हाला एकत्र निवांत वेळच मिळाला नव्हता. त्यानंतर आमचा संपर्क फक्त फोनवरूनच होत होता. आम्ही दोघेही एकमेकांना खूप आठवत होतो. मी अनेकदा श्रेयसला सांगितलं की त्यांनी मला त्यांच्यासोबत घेऊन जावं, पण माझ्या सासूने घरात एवढा गोंधळ घातला होता की श्रेयसही काही करू शकला नाही. आता खूप मेहनतीने श्रेयसला दोन दिवसांची सुट्टी मिळाली होती.
पण न जाणो का माझे पूर्णपणे निरोगी सासरे अचानक असे आजारी का पडत होते की रात्री हॉस्पिटलमध्ये राहायचे आणि सकाळी एकदम ठणठणीत परतायचे. माझ्या सासऱ्यांवर आता मला संशय येऊ लागला होता. काहीतरी होतं जे माझ्या मनात खटकत होतं. मी ठरवलं की आता याचा शोध घेतलाच पाहिजे. सकाळी श्रेयस परतला. तो खूप उदास वाटत होता. तो म्हणाला, परत जाण्याची वेळ झाली आहे. तुला वाटत असेल की लग्नानंतर फक्त वेगळेपणच मिळालं आहे, पण तू काळजी करू नकोस. मी लवकरच सर्व काही ठीक करेन. मी हसून त्याला निरोप दिला. श्रेयस गेल्यानंतर घरात एक विचित्र शांतता पसरली होती. माझी सासू पुन्हा तिच्या जुन्या दिनचर्येत रमली होती. सारा दिवस इथे तिथे भटकायची आणि मग घरी येऊन पूजा करून झोपायची. तसेच माझे सासरेही त्यांच्या कामावर जाऊ लागले. आता ना त्यांच्या तब्येतीत बिघाड होत होता ना त्यांना कोणते झटके येत होते. एक दिवस संध्याकाळी मी चहा घेऊन सासूच्या खोलीकडे जात होते, पण अचानक माझं नाव ऐकून मी जागीच थबकले. सासू फोनवर कोणाशी तरी बोलत होती. बाळा श्रेयस, योगिताच्या वागणुकीत काहीतरी गडबड आहे. ती दिवसभर छतावर बसलेली असते. घरकामात तिला रसच नाही. तू तिला घटस्फोट देऊन सुटका करून घे. हे ऐकून माझ्या हृदयाला मोठा धक्का बसला. पण मी रडण्याऐवजी शांत राहून परिस्थिती समजावून घेण्याचा निर्णय घेतला आणि सासूच्या खोलीत शिरले. ती पटकन फोन खाली ठेवू लागली, तर मी हसत म्हणाले, आई, हा घ्या तुमचा चहा. मी भाजीही बनवली आहे आणि कणिकही मळून ठेवली आहे. संपूर्ण घर स्वच्छ केलं आहे. सकाळी धुतलेले कपडे अजून ओले आहेत, नाही तर तेही इस्त्री करून टाकले असते. आता मी जाऊन पूजा करून घेते. माझ्या सासूचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तिला असं वाटलंच नव्हतं की मी तिला पकडेन. तिच्या चेहऱ्यावरचे बदलते रंग पाहून मला हसू आलं. मी तिच्या खोलीतून बाहेर आले आणि दरवाजाजवळ उभी राहून ऐकू लागले. सासू म्हणत होती, नाही नाही श्रेयस, तुझी बायको काहीच काम करत नाही. ती फक्त तुझा फोन पाहून खोटं बोलत आहे. मी काही न बोलता पूजा करायला निघून गेले. संध्याकाळी मी स्वयंपाकघरात पोळ्या करत असताना मला अंगणातून शेजारच्या बाईच्या आणि सासूच्या हळू आवाजात चाललेल्या गप्पा ऐकू आल्या. त्या खूप हळू आवाजात बोलत होत्या, पण माझं ऐकण्याचं सामर्थ्य चांगलं होतं, त्यामुळे मी सहज ऐकलं. सासू म्हणत होती, श्रेयसला वाटतं की मी त्याचे दुसरं लग्न लावून द्यावं. योगिता वांज आहे. तू हे काम मोठ्या गुप्तपणे कर. योगिताला जराही कल्पना होता कामा नये, नाही तर ती गोंधळ घालेल. शेजारची बाई म्हणाली, देवाला घाबर, लग्नाला कितीसा वेळ झाला आहे आणि तू आधीच सुनेला वांज म्हणते आहेस. मग त्या दोघांमध्ये अजून काहीतरी चर्चा सुरू होती, पण मी शांत राहून माझं काम करत राहिले. मात्र माझ्या मनात वारंवार हाच विचार येत होता की माझ्या सासू सासऱ्यांना माझ्याशी नक्की काय समस्या आहे. मी तर त्यांची मनापासून सेवा करत होते, तरीही ते माझ्याशी असं का वागत होते? हा विचार करतच मी स्वयंपाकघरातून जेवण घेऊन सासऱ्यांच्या खोलीत गेले. मला पाहताच ते पटकन उठून बसले.
मी जेवण ठेवलं आणि परत निघणार तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हणाले, योगिता, इथे खुर्चीवर बस. मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खुर्चीवर बसले आणि वाट पाहू लागले की आता ते काय बोलणार आहेत. पण ते शांतच राहिले. माझ्याकडे पाहत पाहत जेवण करत होते आणि त्यांचे डोळे भरून आले. हे दृश्य माझ्यासाठी फारच विचित्र होतं. मी त्यांना विचारलं, बाबा, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? त्यांनी काहीच न बोलता फक्त बोटांनी मला गप्प राहण्याचा इशारा केला. तेवढ्यात सासू खोलीत आली. सासरे तिच्यावर रागानेच ओरडले, कुठे गायब झाली होतीस की हिला जेवण देण्यासाठी धाडलीस? हिच्या समोर मला जेवण जात नाही, तिला बाहेर काढ, मग मी शांतपणे जेवेन. सासूने संतापाने माझ्याकडे पाहिलं आणि मी पटकन उठून बाहेर निघाले. माझ्या सासऱ्यांनी माझ्यावर असा आरोप का केला असावा? मला खूप वाईट वाटलं. माझा नवरा श्रेयस नेमकं कोणत्या संकटात टाकून मला गेला होता. मी पहिल्यांदा श्रेयसला रुग्णालयात पाहिलं होतं. मी माझ्या आईसोबत तिच्या तपासणीसाठी गेले होते, तर श्रेयस त्याच्या मित्राला भेटायला आला होता. आम्ही दोघंही एकमेकांकडे पाहून थांबलो. काहीतरी होतं जे आम्हाला एकमेकांकडे ओढत होतं. मी मात्र एक सुसंस्कारिक मुलगी असल्यासारखी डोळे खाली घालून पुढे गेले आणि मी कॅन्टीनमध्ये जाऊन बसले. तेवढ्यात श्रेयस पुन्हा माझ्या समोर आला. त्याची नजर माझ्यावर पडताच त्याच्या चेहऱ्यावर एक जादुई हसू उमटलं. हळूहळू तो माझ्या दिशेने आला आणि माझ्या जवळच्या खुर्चीवर बसण्याची परवानगी मागितली. तो म्हणाला, माझं नाव श्रेयस आहे. मी एक सुशिक्षित माणूस आहे. माझ्याकडे सर्व काही आहे, पण एक जोडीदार नाही. जर तुम्ही माझ्याशी लग्न केलं तर माझ्यासाठी हे भाग्याचं असेल. त्यांचं असं बोलणं ऐकून मी हसले, पण मनातून खूप प्रभावित झाले होते. आम्ही नंबरची देवाणघेवाण केली आणि निघून गेलो. त्यानंतर श्रेयस मला वारंवार फोन करू लागला. एक दिवस मी त्याला माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं सत्य सांगितलं. मी म्हणाले, श्रेयस, माझं बालपणातच लग्न ठरलं आहे. माझी मोठी बहीण आहे, तिचं लग्न झालं आहे आणि ती तिच्या सासरी राहते. तिथेच माझाही साखरपुडा झाला आहे. जर मी हे नातं तोडलं तर माझ्या बहिणीचं घर उद्ध्वस्त होईल. हे ऐकून श्रेयस गप्प झाला. एक आठवडा आम्ही एकमेकांशी काहीही बोललो नाही. माझ्या आयुष्यात अचानक एक उदासी दाटली. माझं जगणं फक्त एका सावलीसारखं वाटू लागलं होतं. एका आठवड्यानंतर श्रेयसचा मला फोन आला आणि तो मला म्हणाला, योगिता, तुझ्या आठवणी मला एक क्षणही शांत बसू देत नाहीत. तुझ्याशिवाय जगणं अशक्य वाटत आहे. मी उत्तर दिलं, श्रेयस, माझंही तुमच्याशिवाय मन लागत नाही. आयुष्य रंगहीन वाटतं. यानंतर मी त्याला सुचवलं की आणखी वाट पाहण्यापेक्षा आपण पळून जाऊन लग्न करावं. श्रेयसनेही माझं ऐकलं.
आणि मग मी माझ्या आईवडिलांचा सन्मान आणि माझ्या बहिणीचं घर दावावर लावून माझ्या सुखासाठी हा मोठा निर्णय घेतला. जेव्हा श्रेयस मला घेऊन घरी आला तेव्हा मोठा गोंधळ उडाला होता. माझी सासू खूप संतापली होती, पण तिचा राग तेव्हा शांत झाला जेव्हा तिला समजलं की तिच्या नवऱ्याचा अपघात झाला आहे. त्यानंतर लगेचच श्रेयसच्या बॉसच्या निधनाची वाईट बातमी आली आणि श्रेयस मला या कठीण काळात एकटीला सोडून निघून गेला. तो गेला आणि दुसऱ्या दिवशीच माझ्या सासऱ्यांना अचानक ताप भरला. श्रेयस गेल्यानंतर माझी सासू आतून शांत झाली होती, पण तिचं वागणं अजूनही तसंच होतं. माझ्या लक्षात येत नव्हतं, पण ती हळूहळू माझ्या पायाखालची जमीन सरकवत होती. दुसऱ्याच दिवशी सकाळीच सासू एका पार्टीला गेली आणि सासरेही सकाळीच दुकानात निघून गेले. मी घरात एकटीच होते. तेवढ्यात दरवाजावर थोपटण्याचा आवाज आला. मी दरवाजा उघडला तर माझे सासरे समोर उभे होते. ते साधारणपणे संध्याकाळी परतायचे, पण आज ते इतक्या लवकर का आले होते याने मी आश्चर्यचकित झाले. मी विचारलं, बाबा काय झाले? तब्येत तर ठीक आहे ना? त्यांनी मान हलवली आणि पाणी मागितलं. अंगणात असलेल्या चारपाईवर ते जाऊन बसले. मी पाणी आणून दिलं तर ते म्हणाले, योगिता, थोडा वेळ माझ्याजवळ येऊन बस. त्यांच्या या बोलण्यावर मला शंका आली. कुठे ते पुन्हा माझ्या सासूला तक्रार तर करणार नाहीत ना? तरीही मी शांतपणे त्यांच्यासोबत जाऊन बसले. सासरे माझ्याकडे पाहून म्हणाले, योगिता, तुला माहीत आहे का की तू खूप सुंदर आहेस? इतकी सुंदर की जो कोणी तुला एकदा पाहिल तो तुझा वेडाच होईल. जसं श्रेयसला तुझ्या पहिल्याच नजरेत प्रेम झालं. त्यांच्याकडून अशी स्तुती ऐकून मी खूप गोंधळून गेले होते. मी अजूनही काहीच बोलले नाही, पण त्यांच्या नजरेत काहीतरी वेगळंच दिसत होतं. ते पुढे म्हणाले, योगिता, इतकं सौंदर्य घेऊन तू कुठे जाणार आहेस? तेवढ्यात अचानक दरवाजा उघडला आणि माझी सासू आत आली. माझे सासरे घाबरले. लगेच उठून आपल्या खोलीत निघून गेले. माझ्या सासूचा राग आता कडेलोट गाठत होता. ती जोरजोरात ओरडू लागली, मी या मनहूस आणि वाया गेलेल्या मुलीला या घरात टिकू देणार नाही. जर यासाठी मला श्रेयसचं लग्न मोडावं लागलं तरी मी करेन. ती तिच्या नवऱ्याकडे पाहत म्हणाली, मी बघते की तुझ्या मनातही या सुनेबद्दल सॉफ्ट कॉर्नर येऊ लागला आहे. एक दिवस असं होणार नाही ना की मी तुझ्या विरोधात उभी राहीन? हे बोलून ती अचानक गप्प झाली. माझ्या सासूच्या या बोलण्याने मला एक आशेची किरण दिसू लागली. माझे सासरे आता माझ्या बाजूने झुकत आहेत का, हा विचार माझ्या मनात आला. मी ठरवलं की आता मी माझ्या सासऱ्यांची जास्तीत जास्त सेवा करेन, जेणेकरून ते माझ्या बाजूने येतील आणि माझ्या सासूचा गैरसमज दूर करतील. संध्याकाळी मी स्वयंपाक करून सासऱ्यांना जेवण द्यायला गेले, पण सासूने माझ्या हातातून ताट हिसकावलं. ती म्हणाली, आजपासून तू सासऱ्यांना जेवण देणार नाहीस.
मी शांतपणे मान हलवली आणि काहीच न बोलता तिथून निघून गेले. मग रात्री उशिरा श्रेयसचा फोन आला. तो खूप आनंदी वाटत होता. तो मला म्हणाला, योगिता, माझ्या बॉसने मला चक्क वीस दिवसांची सुट्टी दिली आहे. आता आपण दोघं हनीमूनला जाऊ शकतो. हे ऐकून मी खूप आनंदी झाले. रात्रभर मला झोपच लागली नाही. श्रेयस परत आला, पण तोपर्यंत इकडे काहीतरी बिनसलेलं होतं. सकाळी दहा वाजता श्रेयस घरी आला. तो खूप आनंदी दिसत होता, पण माझ्या सासू सासऱ्यांच्या चेहऱ्यावर मात्र उदासी आणि तणाव वाटत होता. माझी सासू श्रेयसला खोलीत घेऊन गेली आणि तासभर त्याच्याशी काहीतरी बोलत राहिली. एका तासानंतर सासू बाहेर आली, पण श्रेयस बाहेर आला नाही. मी विचारलं, श्रेयस कुठे आहे? तर सासू म्हणाली, तो झोपलाय, बिचारा खूप दमला होता. मी काहीच बोलले नाही. जेव्हा मी बाहेर निघाले तेव्हा माझे सासरे अंगणात बसून रडत होते. मी त्यांच्याकडे पाहतच राहिले. हे सगळं काय चाललं होतं ते मला समजत नव्हतं. संध्याकाळी श्रेयस उठला आणि थोडा अपराधी वाटत होता. तो म्हणाला, मी तुझ्याशी धड दोन क्षण नीट बोलू शकलो नाही. माझा डोळा कधी लागला मला समजलंच नाही. मी काहीच बोलले नाही आणि माझ्या कामात गुंतले. तो माझ्या मागे मागे आला आणि म्हणाला, कृपया खोलीत ये, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. पण त्यावेळी माझ्या मनात कोणाशीही बोलण्याची काही इच्छा नव्हती, अगदी श्रेयसशीही सुद्धा. मी मुद्दाम हळूहळू काम करत राहिले. रात्री दहा वाजता मी शेवटचं काम संपवलं आणि खोलीत गेले. श्रेयस हसून म्हणाला, माझी चूक झाली म्हणून मी कान पकडतो, पण हे वीस दिवस फक्त तुझ्यासाठी आहेत, फक्त आपल्यासाठी. त्याने माझा हात पकडला, मला सोफ्यावर बसवलं आणि कपाटातून एक डब्बा काढला. तो डब्बा उघडण्याआधीच बाहेर गोंधळाचा आवाज आला. श्रेयसने निराश नजरेने माझ्याकडे पाहिलं आणि बाहेर गेला. बाहेरची परिस्थिती नेहमीसारखीच होती. सासू रडून गोंधळ घालत होती आणि सासरे वेदनेने तडफडत होते. श्रेयसने पटकन त्यांना उचललं आणि गाडीत टाकलं. मीही हळूच त्यांच्या मागोमाग गाडीत बसले. रस्ताभर पूर्ण शांतता होती. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच नर्स सासऱ्यांना आयसीयूमध्ये घेऊन गेली. श्रेयस मला पाहून म्हणाला, तू इथे काय करत आहेस? मी शांतपणे म्हणाले, मी माझ्या सासऱ्यांच्या आजाराचं खरं कारण शोधायला आले आहे. त्यांना दौरे फक्त तेव्हाच का येतात जेव्हा तू घरी येतोस? याआधी तर ते ठणठणीत होते. तर श्रेयस म्हणाला, पण आई तर म्हणते की त्यांना दररोज रात्री दौरे येतात. मी म्हणाले, ती खोटं बोलते. तेवढ्यात नर्स सासऱ्यांना त्यांच्या खोलीत शिफ्ट करून गेली. मी श्रेयसकडे पाहत म्हणाले, आज सगळा खेळ संपेल. मी आज जाऊन त्यांच्याशी बोलेन आणि तू बाहेर ऐक. श्रेयसने मला मान हलवली आणि मी सासऱ्यांच्या खोलीत गेले. मी आत गेले तर सासरे मला पाहताच उठून बसले.
ते म्हणाले, श्रेयस कुठे आहे? तर मी उत्तर दिलं, बाबा तो घरी गेला आहे, आज मी इथेच राहीन. हे ऐकून ते गूढपणे हसले, जणू काही त्यांच्या हातात एखादं अमूल्य रत्न लागलं आहे असं. बरं, मग इथे खुर्चीवर बस. मी काहीच न बोलता खुर्चीवर बसले. ते बोलू लागले, योगिता, तू खूप सुंदर आहेस. तुझं नावही तुझ्या सौंदर्यासारखं आहे. हे ऐकून मी अस्वस्थ झाले. ते पुढे म्हणाले, योगिता, जर तुला श्रेयसपेक्षा कुणी चांगला भेटला तर तू त्याला सोडशील का? हे ऐकताच माझा हृदयाचा ठोका चुकला. मी मान हलवून स्पष्ट नकार दिला. त्यावर सासरे म्हणाले, योगिता, तुझ्या सौंदर्यामुळे मला खूप भीती वाटते. रुक्मिणी तर किती सुंदर होती, बरोबर ना? हे ऐकताच मी आश्चर्यचकित झाले. त्यांना माझ्या आईबद्दल कसं ठाऊक होतं? माझ्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहून ते म्हणाले, योगिता, मी तुला पाहताच ओळखलं होतं की तू रुक्मिणीचीच मुलगी आहेस. सांग, रुक्मिणी कशी आहे? तिची किती मुलं आहेत? मी सांगितलं, आम्ही दोन बहिणी आहोत. हे ऐकताच सासरे रडू लागले. ते म्हणाले, तुला मी आठवतो का? मी पुन्हा नकारार्थी मान हलवली. तेव्हा ते म्हणाले, तुला कसं आठवणार? तेव्हा तू फक्त सहा महिन्यांची होतीस. बरं, आता मी तुला एक गोष्ट सांगतो, नीट ऐक, तुला सगळं समजेल. ते सांगू लागले, एक मुलगी होती जिचं नाव रुक्मिणी होतं. तिचं सौंदर्य इतकं लाजवाब होतं की लोक तिच्या सौंदर्याची चर्चा करत. जिथे जाई तिथे लोक तिला पुन्हा पुन्हा पाहायचे. असं घडतं की एका तरुणाला तिचं प्रेम जडतं. तो तिला मागणी घालतो आणि रुक्मिणीचा विवाह सूरज नावाच्या मुलासोबत होतो. सूरज तिला डोळ्यात ठेवून जपतो. त्यांना दोन मुलीही होतात. पण रुक्मिणीच्या सौंदर्यात किंचितही घट होत नाही. ती दिवसेंदिवस अधिक सुंदर दिसू लागते. तेव्हाच एका मोठ्या बिझनेसमनची नजर तिच्यावर पडते. त्याने तिला प्रेमाची आणि पैशांची ऑफर दिली. रुक्मिणीला पैशांचा मोह झाला. मग काय झालं? तिने काय केलं माहीत आहे का? तिने स्वतःच्या दोन मुलींना उचललं आणि त्या बिझनेसमन सोबत पळून गेली. इतकंच नाही तर तिने न्यायालयाच्या मदतीने सूरजला घटस्फोट दिला. यामुळे तिच्या आईवडिलांना समाजात अपमान सहन करावा लागला. त्यांचं नाव धुळीस मिळालं. तिचे भाऊ कोणासमोर नजर उचलून पाहू शकत नव्हते. आणि सत्य हे आहे की मी तिचाच भाऊ आहे. होय, मी रुक्मिणीचा मोठा भाऊ. सासरे पुढे म्हणाले, तुला माहीत आहे का, तुझं नाव योगिता मीच ठेवलं होतं. मला हे नाव खूप आवडायचं. मी चार भावांमध्ये एकुलता एक बहिणीचा लाडका भाऊ होतो. आजही मला रुक्मिणीची खूप आठवण येते. तू अगदी तुझ्या आईसारखी दिसतेस, म्हणून तुला ओळखायला मला एक क्षणही लागला नाही. जेव्हा मी आनंदाने माझ्या पत्नीला सांगितलं की तू रुक्मिणीची मुलगी आहेस, तेव्हा तिचा संताप उफाळला. ती म्हणाली, मी तिला या घरात कधीही स्थिर होऊ देणार नाही, कारण तिची आई एक वाईट स्त्री होती. माझी पत्नी म्हणायची, जर तुझी बहीण सूरजसोबत प्रामाणिक राहू शकली नाही तर तिची मुलगी श्रेयसी कशी राहील? एक दिवस तीही तुझ्या बहिणीसारखी कोणासोबत तरी पळून जाईल. माझ्या बायकोला तुझी आणि श्रेयसच्या जवळीकतेची खूप भीती वाटायची, म्हणून ती माझ्यावर दबाव टाकायची की मी बेशुद्ध होण्याचं नाटक करावं.
ती हवं तेव्हा मला बेशुद्ध होण्यास सांगायची, म्हणजे तुम्हा दोघांमध्ये काही होणार नाही आणि तुम्हाला मूलही होणार नाही. कारण तिच्या मते जर तुम्हाला मूल झालं आणि मुलगी जन्माला आली तर तीही रुक्मिणीसारखी कोणासोबत तरी पळून जाईल. जर मी हे नाटक केलं नसतं तर तिने संपूर्ण कुटुंबासमोर हे सत्य उघड केलं असतं आणि मी पुन्हा माझी बहीण गमावली असती. म्हणूनच मी हे सर्व सहन करत राहिलो. हे सांगताना माझे सासरे ढसाढसा रडत होते. मी माझ्या मामाच्या मिठीत पडून रडू लागले. मी म्हणाले, मामा, मी माझ्या आईसारखीच आहे. माझी आई खूप धार्मिक, भगवंताची भक्त आणि रात्रभर पूजा करणारी स्त्री आहे. मी अशा आईची मुलगी आहे. जर तुम्ही त्यांना भेटाल तर तुम्ही त्यांना ओळखूही शकणार नाही. तेवढ्यात श्रेयसही खोलीत आला. त्याने मला धीर दिला. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मामा आणि श्रेयस माझ्यासोबत माझ्या आईच्या घरी गेले. माझ्या मनात भीती होती की आई मला पाहून तोंड फिरवेल, पण ती मला पाहताच धावत आली आणि तिने मला मिठीच मारली. ती म्हणाली, मी माझ्या आई वडिलांसोबत जे केलं तेच आज तू माझ्यासोबत केलंस. कदाचित आता परमेश्वर मला क्षमा करेल. तेवढ्यात तिची नजर मामावर पडली. मी रडता रडता म्हणाले, हे ईश्वर, तुझे खूप आभार आहेत की तू मला माझ्या आपल्यांशी पुन्हा भेटवलंस. या सर्व प्रसंगानंतर परमेश्वराने माझ्या सासूला सद्बुद्धी दिली. तिनेही मला मनापासून स्वीकारलं. आमच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद आला. आमच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान परत आलं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. धन्यवाद.